नाशिकमधील स्वामीनारायण हॉल, तपोवन येथे झालेल्या एका साखरपुडा समारंभात करण्यात आलेल्या 125 ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या दागिन्यांच्या चोरीचा गुन्हा आडगाव गुन्हे शोध पथकानं अवघ्या काही दिवसांत उघडकीस आणत मध्य प्रदेशातून सर्व दागिने हस्तगत केले. सुमारे 12,50,000 किमतीचे दागिने पोलिसांनी पुनर्प्राप्त केले. या कामगिरीचं मार्गदर्शन पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1चे मोनिका राऊत आणि सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभागाचे शेखर देशमुख यांनी केले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या सूचनेनुसार गुन्हेशोध पथकानं समन्वय साधत गुन्हा भेदलाय. फिर्यादी सुषमा शेषराज निर्वाण, वयवर्ष 52, राहणार साईनगर, दिघोरी, नागपूर यांनी 6 नोव्हेंबर 2025 रोजी आडगाव पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंदवली आहे. त्यांचा मुलगा सौरभ याचा साखरपुडा असल्यानं कुटुंबीय नागपूरहून नाशिकला आलं होतं. कार्यक्रमादरम्यान त्यांच्या प्रिय रंगाच्या पर्समधील सोन्याचे दागिने, 25,000 रुपये रोख रक्कम आणि मोबाईल असा एकूण ऐवज खुर्चीवरून चोरीस गेलाय. यामध्ये 45 ग्रॅम मणी मंगळसूत्र, 40 ग्रॅम सोन्याचं चपला कंठहार, 30 ग्रॅम सोन्याचे डोरले मंगळसूत्र, 15 ग्रॅम सोन्याचे झुमके आदी दागिन्यांचा समावेश होता. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश जगदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकानं हॉलमधील CCTV footage तपासले. त्या आधारे आणि गोपनीय बातमीदारांच्या माहितीवरून आरोपी मध्य प्रदेशातील असल्याचं समोर आलंय. पोलीस हवालदार दादासाहेब वाघ यांच्या बातमीदारामार्फत आढळलेली माहिती वरिष्ठांना देण्यात आली आहे. तात्काळ सतीश जगदाळे यांच्या नेतृत्वाखाली पथक मध्य प्रदेशात रवाना झाले. पथकामध्ये पोलीस हवालदार दादासाहेब वाघ, पोलीस हवालदार इम्रान शेख, पोलीस हवालदार मनोज परदेसी, पोलीस शिपाई दीपक भुजबळ, पोलीस शिपाई रवींद्र लिलके यांचा समावेश होता. स्थानिक बोर्डा पोलीस ठाण्याच्या मदतीनं शोधमोहीम राबवण्यात आली आहे. आरोपी घरात न सापडल्यानं त्याच्या नातेवाईकांना विश्वासात घेण्यात आले. पोलिसांनी कौशल्यानं तपास चौकशी केल्यानंतर त्यांनी पूर्ण 125 ग्रॅम सोन्याचे दागिने हस्तगत करून दिले. ही संपूर्ण कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्ता मोनिका राऊत, ACP Shekhar Deshmukh यांच्या मार्गदर्शनाखाली आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या देखरेखीखाली पार पडली आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर काही दिवसात मध्य प्रदेशात जाऊन चोरीस गेलेले सर्व दागिने हस्तगत करणारी ही कामगिरी आडगाव गुन्हे शोध पथकाची उल्लेखनीय आणि शाबासकीस पात्र कामगिरी ठरली आहे.
सांगायचं म्हणजे आम्ही माझ्या मुलाचं लग्न होतं 7 नोव्हेंबरचं. तर आम्ही नागपूरवरून 5 तारखेला निघालो रात्रीला आणि सकाळी 7:30ला नाशिकला पोहोचलो. नाशिकवरून रेल्वे स्टेशनवरून आम्ही स्वामीनारायण व्यंकटेश हॉल, पंचवटी रोड, नागपूर, नाशिक येथे आम्ही बाय सिटी बसनी पोहोचलो. पोहोचल्यानंतर आम्ही फ्रेश वगैरे झालो, नाश्ता वगैरे केलो. त्याच्यानंतर माझ्या मुलाच्या म्हणजे साखरपुड्याचा एक कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमासाठी आम्ही तयार झालो. तेव्हा नवऱ्या मुलीला द्यायचे सगळे दागिने म्हणजे माझ्या पर्समध्ये होते आणि ती पर्स मी एक मिनटासाठी म्हणजे सोबतच होती माझ्या, पण एक मिनटासाठी मी दुसऱ्याकडे दिली आणि तेवढ्यातच कोणीतरी चोरट्याने येऊन माझी ती पर्स लंपास केली. पण Nashik police station, Adgaon police station यांनी खूप महत्त्वाची कामगिरी केलेली आहे आणि माझे सर्व दागिने मला 15 दिवसातच का होईना पण परत आणून दिलेले आहे. तर नाशिक आडगाव पोलीस स्टेशन यांचं खूप खूप धन्यवाद. सर, तुम्ही खूप छान काम केलं, म्हणजे मी असं आयुष्यभर विसरणार नाही सर. मध्य प्रदेशमधले आरोपी आहे ते MP मधले, त्यांना म्हणजे सरांनी 3-4 दिवसात तिथे मुक्काम करून सगळं शोध केलेला आहे आणि ते सर्व दागिने परत आणून दिलेले आहेत.